नमस्कार मंडळी, काहीतरी मस्त असं गोडधोड खावंसं वाटतं आहे तर बनवा की मग हे दहा मिनिटात तयार होणारे मँगो कोकोनट लाडू. म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही खाऊन घ्या, काही हरकत नाही. सोबतच एक चमचा तूप घातलेला आहे आणि दोन्ही छानपैकी भाजून घ्यायचं आहे खोबरं. त्यामध्ये तीन ते चार मिनटं मस्त असं खोबरं भाजायचं आहे. तीन ते चार मिनटानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. सोबतच वेलची पावडर आणि अर्धी वाटी इथे आपण आंब्याचा रस घालणार आहोत, म्हणजे गर घालणार आहोत. सो मंडळी, तुम्हाला आंब्याचा रस नको असेल म्हणजे आंबा नको असेल तर तुम्ही तो स्किपही करू शकता. आता हे सर्व जिन्नस छानपैकी एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता अवघ्या दहा मिनिटात हे हे लाडू तयार होतील. तुम्ही बघू शकता. आता आपण हे गूळ मिक्स झाल्यानंतर मिश्रण जरासं पातळ होईल, आपण ते असंच शिजू द्यायचं आहे. नंतर आपल्याला आपल्या आवडीनुसार ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करत राहायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कढईला खाली गूळ चिकटणार नाही आणि मिश्रण जळणार नाही. तर मंडळी सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे, म्हणजेच पूर्ण मिश्रण घट्ट झालं पाहिजे इतपत. तर थोड्या वेळानंतर आपण हे थंड करून घ्यायचं आहे. लवकर थंड करण्याकरिता मी हे मिश्रण दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे मिल्क पावडर घालायचे आहे, जेणेकरून याला खूप छान अशी माव्याची टेस्टसुद्धा ह्या लाडूला येईल. आता हे मिल्क पावडर आणि मिश्रण दोन्ही एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच असं छान असं मळून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी. तर आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे वळू शकता. तर ह्याचे अवघे पाच ते सहा लाडू तयार होतील, जास्त काही होणार नाहीत. तर हे पहा, लाडू इथे वळून झालेले आहेत एक एक करून. आता लाडू वळून झाल्यानंतर छान असं डेकोरेशनसाठी इथे मी पुन्हा एक मोठा चमचा भरून मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजेच दूध पावडर घेतलेली आहे. आता एक एक करून आपण लाडू ह्यामध्ये घोळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे काही लाडू घट्ट होत नाही, असे मौसूदच राहतात आणि जास्त दिवस काही टिकत नाही. अवघे तीन ते चार दिवस तेही फ्रीजमध्ये ठेवले तर मग पण चव इतकी अप्रतिम आहे ना मंडळी, खूपच छान. जणू काय आपण उकडीचे मोदक खातोय त्या पद्धतीने लागतात.
एक एक करून सर्व लाडूला कोटिंग करून घ्यायचे आहे. तर मंडळी तयार आहे अवघ्या दहा मिनिटात आपले मस्त असे मँगो कोकोनट लाडू. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.